तर मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे राजकुमार, सोहम आणि बबलूने घरी स्वयंपाक बनवलेला बघून त्रिलोत्तमा आणि चंद्रकांतला तर खूपच आनंद होतो. त्यानंतर मग त्रिलोत्तमा, सावली आणि अमृता मात्र त्या जेवणाची चव घेता त्यांना ते जेवण प्रचंड आवडतं आणि त्या तिघांचे ते भरभरून कौतुकही करू लागता. तर त्यावेळी त्रिलोत्तमा हसतच म्हणते, काय गं अमृता, आपण इथे पुढे ना आता आपण एक अशी योजना राबवूया आपल्या घरातली घरात की आता घरातले सगळे कामं ना हे आपल्या माणसांवर सोपून देऊया आणि बाहेरचे सगळे कामं, बिझनेसचे कामं आपण बघूया. पण आता त्यावेळी तेही मात्र तयार होतात. तर अमृता म्हणू लागते, नाही हो आई, मला गाडी रिपेअर करायला जमणारच नाही. तर त्रिलोत्तमा म्हणते, काय गं अमृता, कशाला काळजी करतेस, मी शिकून देईल ना तुला. या गोष्टीवर सगळेजण खूप हसू लागतात. तर त्यानंतर सारंगला मात्र जगन्नाथजीचा फोन येतो. तर सारंग साईडला जाऊन त्यांच्यासोबत बोलू लागतो. तर जगन्नाथजी त्या सावलीची चुकीच्या गाण्याची व्हायरल झालेली क्लिपबद्दलच जगन्नाथ सारंगला विचारू लागतो. तर सारंग म्हणू लागतो की जगन्नाथजी, तुम्ही अजिबातच काळजी करू नका, त्या भैरवीचा हा सगळा डाव होता, पण हे सगळं मीच करायला सांगितलं आहे की भैरवीने मात्र ज्या स्टुडिओमध्ये जो व्यक्ती होता गाणं रेकॉर्ड करणारा त्याच्यासोबत हात मिळवला आणि हे सावलीचं चांगलं गाणं तिनं खराब केलं. त्यानंतर मग जे काही घडलं सारंग मात्र जगन्नाथ आणि अलकाला सांगत असतो. त्यानंतर मग सारंग म्हणू लागतो, आता मी लगेचच सावलीचं गाणं रेकॉर्ड केलेलं आहे, आता तीही मी क्लिप व्हायरल करून देणार आहे. तर त्यावेळी जगन्नाथ आणि अलकाला खूप आनंद होतो आणि ते सारंगला शाबासकीही देऊ लागतात. दुसरीकडे सावली जेव्हा बाजारात जाते तेव्हा तिला एक मुलगी भेटते आणि त्यांचं बोलणंही होतं. आणि सारंग दुसरीकडे वॉकसाठी जात असतो तेव्हा त्याला मात्र एक मुलगा भेटतो आणि त्यांच्याही गप्पाचप्पा होतात. त्यानंतर सावली आणि सारंग रात्रीच्या वेळी घरी आल्यावर सावली सारंगला विचारू लागते, काय सारंग सर, मी तर असं हे गाणं गायलेच ना, मग हे गाणं असं कसं रेकॉर्ड झालं, बघा ना सगळे लोक मला किती नावं ठेवताय. तर त्यावेळी सारंग म्हणू लागतो की सावली, हे सगळं ना कसं व्यवस्थित करायचं ना तू माझ्यावर सोड, तू नको टेन्शन घेऊ. त्यावेळी सावली मात्र खाली मान घालून हो म्हणते. पण त्यावेळी सावली खूपच घाबरलेली असते. तर त्यावेळी सारंग म्हणू लागतो, सावली, तुला भैरवीजीने काही आवाहन वगैरे दिलं होतं का? तर त्यावेळी सावली म्हणते, हो सारंग सर, त्यांनी मला जुगलबंदीचं आवाहन दिलं होतं. पण त्यावेळी सारंग म्हणू लागतो, सावली मग ही गोष्ट तुला मला अगोदर नाही का सांगता आली? पण त्यावेळी सावली म्हणते की सारंग सर, मी तुम्हाला ही गोष्ट कशी सांगायची, त्या माझ्या गुरु आहेत आणि एका गुरुने एका शिष्याने गुरुचं आवाहन कसं स्वीकारायचं मला कळतच नाही आणि त्या असं वागताय काय मला तेही कळत नाहीये. सावली म्हणू लागते की सारंग सर, काही झालं ना मी मात्र भैरवीजींचं ते आवाहन स्वीकारणार नाही. तर सारंगला मात्र कळत नसतं आता नेमकं काय करायचं. पण सारंग म्हणू लागतो की सावली, तू कशाला काळजी करते, ती भैरवी वजे आहे, ती तुला तिचं आवाहन स्वीकारायला लावणारच, बघूया आपण काय होतं. तर दुसरीकडे भैरवी जी जिकडे असते तिकडे काही पत्रकार तिला प्रश्न विचारण्यासाठी येत असतात.
भैरवी त्या पत्रकारांना सांगते, बघितलं ना तुम्ही, सावलीचं ना माझ्याशिवाय काहीच अस्तित्व नाही आहे. बघितलं का तुम्ही तिचं गाणं कसं रेकॉर्ड झालं? तिला काहीच येत नाही. माझ्यामुळेच तिचा आतापर्यंत तो आवाज टिकून राहिला होता. आणि बघा ना किती बावळट मुलगी आहे. एका गुरुशिवाय एका शिष्याला काहीच महत्त्व नसतं, तिला तर कळतच नाही. तर भैरवीच्या अशा बोलण्यामुळे ते पत्रकार मात्र एकमेकांकडे बघू लागता. ते पत्रकार म्हणू लागता की काय भैरवीजी, तुम्ही त्या सावली मेंदळेला एक गाण्याचं आव्हान दिलं होतं ना? तर त्यावेळी भैरवी म्हणते, हो नक्कीच मी दिलं होतं, पण मला असं वाटतं तिचं ते रेकॉर्ड केलेलं गाणं ऐकून मला असं वाटतं तिच्यासोबत मी एका स्टेजवर गाणं नाही गाऊ शकत. मग भैरवी म्हणू लागते, त्या बावळट मुलीची ना माझ्या साईडला बसायची ना लायकीच नाही आहे. तर त्यावेळी मग आता पत्रकार म्हणू लागतं, काय भैरवीजी, मग तुम्ही तिला दिलेलं ते आव्हान पाठीमागे घेताय का? तर त्यावेळी भैरवीजी म्हणू लागता, नाही नाही, मी कशाला माझं आव्हान परत घेईल, तिलाच तिची चुकी कळाली असेल, तिला तिची लायकी कळाली असेल, तीच माझ्यासोबत आव्हान स्वीकारायला तयार होणारच नाही. त्यानंतर भैरवी हसतच तिथनं निघून जाते. चंद्रकांत मात्र त्या गाण्याच्या रेकॉर्डिंगबद्दल मात्र सारंगला विचारू लागतो. तर सारंग म्हणू लागतो की बाबा तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी आता लगेचच ओरिजिनल गाणं रेकॉर्ड करणार आहे. तर त्यावेळी बबलू आनंदातच म्हणतो, खरंच सारंग दादा, त्या भैरवीला ना अशीच अद्दल घडवायला हवी. त्यानंतर बबलू म्हणू लागतो, खरं तर तिला वाटतं की सावली वहिनीचं चुकीचं गाणं रेकॉर्ड झाल्यामुळे तिच्यावर सगळे लोक ट्रोल करतील, पण थोड्या वेळामध्ये ते गाणं आपलं व्हायरल झाल्याच्या नंतर तिला मात्र तिची लायकी कळून जाईल. त्यावेळी सारंगही हो म्हणतो. त्यावेळी आता लगेच सारंग म्हणू लागतो, बाबा मला तर असं वाटतं की त्या भैरवीजींना आतापर्यंत नाच सोडून द्यायला हवा होता, पण त्यांनी आता अति केलंय, आता त्यानंतर मला तर टोकाचं पाऊल उचलावंच लागेल. मग सारंग मात्र सावलीचं ते ओरिजिनल गाणं व्हायरल करून द्यायला सांगत असतो. तर हे ऐकून चंद्रकांत आणि बबलूला खूप आनंद होत असतो. दुसरीकडे त्रिलोत्तमा अमृताच्या रूममध्ये येऊन बसते. अमृता जेव्हा रूममध्ये येते तेव्हा तोपर्यंत त्रिलोत्तमाने तिच्यासाठी ना बाजारातून बोरं, चिंचा सगळं काही घेऊन आलेली असती. तर अमृता आणि त्रिलोत्तमा छान अशा गप्पा मारत बसत असतात. तर अमृता म्हणू लागते, आई आता मला ना कुठलाच त्रास होत नाही, मला खूप भारी वाटते आणि माझा प्रत्येक दिवस ना खूप छान जातो. यांच्यामधला बदल तर तुम्ही बघितलाच असेल. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, हो गं अमृता, काल जेव्हा सगळ्यांसाठी त्यांनी स्वयंपाक बनवला ना तेव्हाच मला कळालं, तेव्हाच मला त्याच्यामधला ना बदल जाणवला. तर त्यावेळी आता त्रिलोत्तमा म्हणू लागते, तुमच्या दोघांना इतकं आनंदी बघून ना मला खूप आनंद होतो आणि आता ना बघा तुमचा संसार कसा सुरळीत चालला आहे, आता तुमच्या आयुष्यात ना तुम्हाला कशाचीच कमतरता नाही. त्यानंतर बोलता बोलता सावळीच्या रेकॉर्डिंगबद्दल मात्र त्रिलोत्तमा विषय काढतील, म्हणू लागते, काय गं अमृता, काय भन्नाट गाते ती मुलगी. काल जेव्हा ती स्टुडिओमध्ये गाणं गात होती ना, काय तिचे सूर आणि काय तिचं ते चेहऱ्यावरचा आनंद, मी तर तिच्याकडे एक टक्क बघतच राहिले बघ अमृता. त्रिलोत्तमाने सावलीचं इतकं कौतुक केल्यामुळे अमृतालाही खूप आनंद होतो. पण त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, काही जरी झालं पण मी माझं मत काय पाठीमागे घेणार नाही, मी त्या मुलीचा ना सून म्हणून कधीच स्वीकार करणार नाही. त्यावेळी अमृताला त्रिलोत्तमाचं हे बोलणं ऐकून तिला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे भैरवी घरी बसलेली असती. जयंती मात्र गळा काढत रडतच भैरवीकडे येते. तर भैरवी म्हणू लागते, काय ग जयंती, आता काय झालंय तुला?
तर सावलीचं जे ओरिजिनल गाणं रेकॉर्ड केलेलं असतं मात्र ते गाणं व्हायरल झालेलं असतं आणि ते गाणं भैरवीला जयंती दाखवत असते. त्यावेळी आता जयंती म्हणू लागते की भैरवी माई, तुम्ही करायला गेले एक आणि तुमच्यासोबत झाले, तुमचा डाव तुमच्यावरच पलटला आहे. मग भैरवी जेव्हा ते रेकॉर्ड झालेलं गाणं बघते तेव्हा तिच्या लक्षात येतं की आपला डाव आपल्यावरच पलटलेला आहे. तर भैरवीला मात्र काहीच कळत नसतं आता काय करायचं. तर त्यावेळी लगेच जयंती म्हणू लागते की भैरवी माई, तुमची ना त्या स्टुडिओमधल्या व्यक्तीनेच खूप मोठी फसवणूक केली आहे. आणि भैरवी मग लगेचच शांतच बसते, पण जयंती मात्र ज्या काही तिला वाईट कमेंट आलेल्या असते त्या भैरवीला वाचून दाखवत असते. आणि त्यावेळी जयंती म्हणू लागते की भैरवी माई, सगळेजणांना असंच वाटतं की सावलीचं हे चुकीचं गाणं ना तुम्हीच रेकॉर्ड केलं आहे आणि तुम्हीच व्हायरल केलं आहे. पण भैरवीकडे आता बोलण्यासाठी शब्दच उरलेले नसतात. दुसरीकडे सावली आणि सारंग बसलेले असतात. तर सावलीला मात्र सगळ्या जणांच्या छान कमेंट वगैरे येतात. तेव्हा सारंग म्हणू लागतो, बघ सावली, तुझ्या बाबतीत लोक किती चांगला विचार करताय. तर सावलीला हे बघून खूप आनंद होतो. तर त्यावेळी आता सावली मात्र सारंगचे आभार मानू लागते. तर त्यावेळी सारंग म्हणू लागतो की सावली, बाकीचं काही नाही, मी तुझ्यानं कष्टाचं फळ तुला मिळवून दिलं आहे. आणि मग भैरवीजीने जे काही काल केलेलं असतं सारंग मात्र ते सगळं सावलीला सांगू लागतो. त्यावेळी सारंग म्हणू लागतो, सावली, मी जर तुला ही गोष्ट कालच सांगितली असती तर तुझ्यामधला ना चांगला माणूस जागा झाला असता आणि तू मला ही गोष्ट करूच दिली नसती, त्याच्यामुळे मी तुला ही गोष्ट आज सांगतोय. तर सावली मात्र शांतच बसते. त्यावेळी मग सारंग म्हणू लागतो की सावली, भैरवीजी तुझ्या गुरु जरी असल्याने तरी पण मात्र तुला त्यांचं आवाहन स्वीकाराच लागेल. सावली मात्र खाली मान घालून शांत बसते. त्यावेळी सारंग म्हणू लागतो की सावली, तुला माहिती आहे का भैरवीजी काय म्हणलं आहे? तर त्या म्हणू लागल्या की सावलीची ना माझ्या साईडला बसण्याची लायकीच नाही, तुला पण दाखवून द्यायचं की तू काय आहेस म्हणून. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या भागात काय होतो. पर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.